श्री स्वामी समर्थ. श्री Gurudev Datta. Datta jayanti निमित्त विशेष गुरुचरित्र पारायण कसे करावे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. गुरुचरित्र पारायण आपल्या जीवनातील अवघडातील अवघड समस्येचे निवारण करणारा, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा असा दिव्य ग्रंथ म्हणजेच गुरुचरित्र. तुमच्या आयुष्यातले सगळे दुःख, कष्ट, काही सिच्युएशन्स असतील, आता असाल त्या परिस्थितीचे तुमच्यापेक्षा जास्त दुःख जगात कोणालाच नाही असं प्रत्येकाला वाटतं. कितीही कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही असाल, तुम्हाला एक विनंती आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघा, मग तुमचं तुम्हाला समजून जाईल. दत्त महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील, तुमच्या लक्षात येईल तुम्हाला काय करायचं आणि त्या परिस्थितीतून पुढे निघण्याचा मार्ग तुम्हाला शंभर टक्के काय अगदी एक हजार एक टक्के मिळून जाईल. गुरुचरित्राचे पारायण प्रत्येकाने करावे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी Datta jayanti आहे आणि दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होत आहे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी, म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर या Datta jayanti सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. गुरुचरित्र पारायण कसं करावं, पारायणाचे नियम काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची, उद्यापन कसं करायचं, रोजचे वाचन कसं करायचं, रोज किती अध्याय वाचायचे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. बघा, पारायण का करावं? प्रत्येक वेळी महाराजांकडून किंवा दत्त महाराजांकडून काहीतरी मागण्यासाठी किंवा मनोकामना पूर्ण करण्यासाठीच फक्त आपण पारायण करावं का? नाही, आपण हे पारायण करा दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी. या पारायणाचा अनेक जणांना अनुभव आहे. स्वतः दत्त महाराज, स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या वेशात येऊन आपलं पारायण श्रवण करतात. म्हणून पारायणाची मांडणी करताना दोन आसन घेतली जातात, एक आपल्याला बसण्यासाठी आणि दुसरं दत्त महाराजांना बसण्यासाठी. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे पारायण बऱ्याच वेळा केलं असेल. आता काहींच्या मनात आहे की गुरुचरित्राचं पारायण करावं, परंतु त्यांच्या मनात एक भीती आहे, शंका आहे. प्रथम आपण ही भीती आणि शंका काढून टाका. आपल्याला वाट वाटत असेल की खूप नियम आहेत का साधे सोपे नियम आहेत. आपल्या जर मनात आलं असेल की हे पारायण करावं, असं समजा दत्त महाराजांची इच्छा आहे, स्वामी महाराजांची इच्छा आहे की आपण ही सेवा करावी आणि हेच मानून आपण पारायणाला सुरुवात करावी.
कुठलीही शंका, भीती, नियमाविषयींची शंका भीती मनात ठेवू नका. मनोभावे सकारात्मकदृष्ट्या हे पारायण आपण अवश्य करा. आपल्यावरती दत्तकृपा, स्वामीकृपा झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम पाळावेत? साधे सोपे नियम आहेत. आता हे पारायण कोण करू शकतो? स्त्री किंवा पुरुष कोणीही पारायण करू शकतं. संकल्प करूनच आपण हे पारायण करा, म्हणजे आपल्याला फलप्राप्ती शीघ्र होईल. पारायण करताना आपलं शरीर, मन स्वच्छ ठेवायचं, चांगले विचार मन मनात ठेवायचे. पारायण करताना शक्यतो पांढरं वस्त्र, शुभ्र वस्त्र वस्त्र परिधान करा. नसेल तर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. म्हणजे काय, तर महिलांनी प्रॉब्लेम्समध्ये किंवा पाळीमध्ये घातलेले वस्त्र आपल्याला पारायण करताना घालायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. महिलांनी आपल्या कपाळाला हळद कुंकू लावावं. पुरुष पारायण करत असाल, कुंकू लावायचं, भस्म अवश्य लावा. भस्म लावल्याने आपल्या शरीराची शुद्धी होत असते. पारायणाला बसताना दोन आसन घ्यावीत, एक आपल्या स्वतःला बसण्यासाठी आणि दुसरे आसन दत्त महाराजांसाठी. या आसनाची मांडणी अशी करा की दत्त महाराजांचे तोंड दक्षिणेकडे होणार नाही आणि आपली श्रद्धा ठेवा, दत्त महाराज स्वतः आपलं पारायण आपल्या शेजारी बसून श्रवण करत असतात. आपल्याला अनुभव येईल. पारायणाला बसताना जर तहान लागत असेल, तांब्याभर पाणी जवळ घेऊन बसा. सारखं सारखं वाचन करताना उठू नका. वाचन मनोभावे करावं, फार मोठ्याने नाही, अगदी मनात पण नाही, हळुवारपणे आपलं बोलणं आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजात आपण वाचन करायचं. वाचन सुरू असताना जर समजा लघुशंकेसाठी उठावं लागलं, पाय धुवायचे, गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडायचं आणि मगच पुन्हा वाचनाला बसायचं. पारायण काळात गोमूत्राचा आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त वापर करा. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, पूजेच्या ठिकाणी शिंपडावं, घरातील सर्व सदस्यांच्या अंगावर शिंपडायचं. पारायण सुरू करण्याअगोदर श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र किंवा दत्त महाराजांचा मंत्र एकशे आठ वेळा पठण करा आणि मग वाचनाला सुरुवात करावी. सप्ताह सुरू होत आहे तर अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी या याच्या एक दोन दिवस अगोदर जेव्हा जमेल तेव्हा चार कुत्र्यांना आणि एका गाईला यांना गव्हाच्या पोळीचा घास द्यायचा. पारायणा अगोदर आपलं देवघर, देवघराजवळची जागा स्वच्छ करा. आपलं घर अंगण स्वच्छ करायचं. वाचन कधी करायचं? आता वाचन तसं जर बघितलं तर पहाटे आपलं जास्त एकाग्रताने वाचन होतं, त्यामुळे ज्यांना शक्य होईल त्यांनी पहाटेच्या वेळी वाचन करा. नाही शक्य, बऱ्याच लोकांना ड्युटी असते, त्यामुळे त्यांना पारायण करणे शक्य होत नाही.
तर आपण काय करा, संध्याकाळच्या वेळेला जरी वाचन केलं तरी चालेल. दिवसभरात कधी पण आपण पारायणाचे वाचन करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. एवढे वेळ सोडून अगदी संध्याकाळपर्यंत आपण पहाटेपासून संध्याकाळपर्यंत अध्यायांचे वाचन करू शकता. याशिवाय काही महत्त्वाचे नियम म्हणजे पारायण काळात ब्रह्मचर्य पाळायचं, मांसाहार करायचा नाही, घरामध्ये मांस शिजवायचं पण नाही, परान्न टाळायचं, हॉटेलमध्ये जेवण टाळायचं, कांदा आणि लसूणयुक्त आहार टाळायचा, फक्त दूध पोळी किंवा भाजी पोळी खाल्लेली चालेल. भात खाल्ला तर हरकत नाही, परंतु भात खाल्ल्यानंतर आळस येतो, झोप येते, म्हणून शक्यतो कमी खा किंवा टाळावा. बरेच जण विचारतात, पारायण काळात उपवास करावा का? उपवास करण्याची गरज नाही. आपण मनापासून उपासना करा. महिलांच्या बाबतीत समजा Datta jayanti सप्ताहामध्ये पारायण वाचनाच्या काळात जर विटाळ आला तर काय करायचं? तेवढे दिवस आपण सोडून द्या आणि नंतर पुन्हा आपलं वाचन सुरू करा. दत्त जयंतीनंतर जरी वाचलं आपण, संपलं पारायण संपलं तरी चालेल, त्यानंतर आपण उद्यापन करा. पण आपल्याला माहिती असते आपली मासिक पाळीची तारीख काय आहे, त्यामुळे आपल्या तारखेच्या नुसारच पारायणाला बसावे, जेणेकरून पारायण हे खंडित होऊ नये. समजा सूतक आलं किंवा वृद्धी आली तर काय करायचं? थांबून घ्यायचं, तेवढे दिवस जाऊन द्या आणि त्यानंतर आपलं पारायण पूर्ण करावं. रोज या पूजेच्या ठिकाणी म्हणजेच पोथीला पूजेला सकाळ संध्याकाळ आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या घरात आपण जे अन्न बनवता शिजवता त्या अन्नाचा नैवेद्य दाखवा. सकाळ संध्याकाळ रोज नैवेद्य आणि आरती करावी. शक्य झाल्यास रोज रात्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचं. आपल्या व वाचनामध्ये काही चुका राहिल्या असतील, त्रुटी राहिल्या असतील तर त्याची क्षमा प्रार्थना म्हणून विष्णू सहस्त्रनाम वाचलं जातं. पारायण काळामध्ये गादीवर झोपू नका. जमिनीवरती चटई किंवा घोंगडी अंतरावी, त्यावरती झोपायचं. घरामध्ये शांतता ठेवा, भांडणं करायची नाही. अखंड दिवा लावायचा. अखंड दिवा पारायण काळात विझणार नाही याची काळजी घ्या. चुकून विझलाच तर क्षमा मागून फक्त दिवा प्रज्वलित करा. सप्ताहामध्ये गुरुचरित्राची जी पोथी असते तिचं पवि पावित्र्य जपायचं. पोथी आसनावरती ठेवूनच वाचन करा. आपल्या हातामध्ये किंवा मांडीवरती पोथी घ्यायची नाही. पोथी सारखी हलवायची नाही. पोथी वाचन झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रामध्ये पोथी झाकून ठेवायची आणि रोज वाचना अगोदर पोथीचे पूजन करायचं आणि मगच वाचायला सुरुवात करायची. तर हे साधे सोपे नियम फक्त सात दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. आपलं जीवन बदलून जाईल याची मी आपल्याला खात्री देते. प्रत्येकाने मनोभावे हे पारायण करा. बघा, सगळं काही निस्वार्थ आणि स्वार्थ आहे जे आपले, तो फक्त भगवंत आहे. तुम्ही यांच्याशी भांडा, बोला, रागवा, त्यांची पूजा करा ना करा, तेव्हा जेव्हा मी तुम्ही अंतःकरणापासून त्यांना हाक मारताना तीच एक शक्ती आहे, तुमच्या अंतःकरणातून मारलेल्या हाकेला प्रतिसाद देतात. त्यामुळे जी काही परिस्थिती आहे शांत व्हा, थोडंसं स्टेबल व्हा आणि गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करा. Datta jayanti निमित्त सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. गुरुचरित्र पारायण तुम्ही मनापासून वाचावं. त्यांना फक्त हे हवंय, बाकीच्या काही गोष्टी नाहीत. त्यामुळे मी महिला आहे, मी गुरुचरित्र पारायण करू का? करा. दत्त महाराज तुमचे वडील आहेत, तुमचे भाऊ आहेत, तुमची आई आहेत, तुमचे गुरु आहेत. तुम्ही एक नातं जोडा आणि एक गोष्ट लक्षात घ्या, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा नव्हे विषय नाही. जीही काही आपण ज्या कोणत्या देवाची गुरुची सेवा करतो ना, त्यामुळे आपलं जे प्रारब्ध आहे, आपले जे भोग आहेत, त्याची तीव्रता जी आहे ना ती कमी होते आणि आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी यांना सामोरं जाण्यासाठी जी ताकद लागते किंवा हिंमत लागते ती ना आपल्याला या सेवेमुळेच मिळत असते. आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करायची. गुरुचरित्र पारायणासाठी पूजा मांडणी त्याचा आपला सेपरेट व्हिडिओ नक्कीच येईल, तो व्यवस्थित पहा. पण तुमचं घर मोठं आहे, तुम्हाला पूजा मांडणी वगैरे करायला आवडतं तर तुम्ही पूजा मांडणी करा आणि तिथे बसून तुम्ही सात दिवस गुरुचरित्र पारायण करा. पण समजा तुमची एकच रूम आहे, घरात लहान बाळ आहे, ती पूजा मांडणी तो बाळ ठेवत नाही, मग अशा वेळेला देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालतं. पारायण करताना फक्त दिवा लावला असावा, धूप अगरबत्ती लावलेली असावी, समोर आसन घेऊन आपण पारायण करायचं आहे. फक्त देवघराच्या आजूबाजूला एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं आणि त्यावर आपल्याला सात दिवस दररोज आपल्या गुरुचरित्र ग्रंथ ठेवायचा आहे. तो कसा ठेवायचा ते पाहू. दोन चौरंग घ्या, एका चौरंग आपल्या पूजेसाठी आणि दुसरा चौरंग किंवा पाट चालेल गुरुचरित्राच्या पोथीला आसन देण्यासाठी. मुख्य पूजेच्या समोर चौरंग किंवा पाट मांडावा, आसन म्हणून त्यावरती एखादं वस्त्र अंथरावं, त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवाव्यात, गुरुचरित्राची पोथी ठेवायची, पोथीचं पंचोपचारी पूजन करायचं, म्हणजेच हळद कुंकू गंध अक्षता फुलं व्हायची. पोथीचं पावित्र्य जपायचं रोज. हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून मगच आपलं वाचन सुरू करायचं.
वाचन झाल्यानंतर वस्त्रामध्ये रोज पोथी झाकून ठेवायची. पोथी आसनावर ठेवूनच आपण वाचन करा, हातामध्ये घेऊन वाचन करू नका. पोथी सारखी सारखी हलवायची नाही. वाचताना थोडीफार पोथी हलली तर चालेल, परंतु उचलून घेऊ नका. अशा पद्धतीने पोथी पूजन झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची. सात दिवस म्हणजेच उद्यापनापर्यंत दिवा अखंड तेवत राहिला पाहिजे. समजा चुकून विझलाच तर महाराजांची क्षमा मागायची आणि दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा. मनात शंका मनामध्ये आणायची नाही. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी अशा पद्धतीने पूजेला सुरुवात करा. पूजा झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे पठण करायचं आणि आपल्या वाचनाला सुरुवात करायची. वाचन कसं करायचं म्हणजेच रोज किती अध्याय करायचे? आपल्याला सात दिवसात हे पारायण संपवायचं आहे. म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशी अध्यायाचे वाचन पुढीलप्रमाणे करा. पहिल्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते चोवीस अध्याय आणि चौथ्या दिवशी पंचवीस ते पस्तीस अध्याय वाचायचे. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी शेवटच्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्नावा म्हणजे शेवटचा अध्याय वाचायचा आणि आपण हे पारायण या पद्धतीने करू शकता. म्हणजे साप्ताहिक पारायण तसेच तीन दिवसाचं पारायण देखील करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी एक दिवसीय पारायण केले तरीसुद्धा चालेल. या तारखेला आपण जमलं नाही म्हणजे अठ्ठावीस तारखेला जमलं नाही तर पारायण सुरू करायला कुठल्याही दिवशी या सप्ताहामध्ये आपण पारायण सुरू करू शकता. आपलं वाचन झालं की रोज आपल्याला संपूर्ण पूजेला आपण घरात जे अन्न बनवतो त्याचा नैवेद्य दाखवायला विसरायचं नाही. सकाळ आणि संध्याकाळ रोज आरती करायची. तर अशा पद्धतीने आपल्याला अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर या दरम्यान गुरुचरित्राचे पारायण करायचं आहे. चार डिसेंबरला Datta jayanti आहे. उद्या उद्यापन कधी करायचं? चार डिसेंबर म्हणजेच दत्त जयंतीपर्यंत आपलं सर्व वाचन करून घ्या आणि पाच डिसेंबर रोजी आपल्याला उद्यापन करायचं आहे.
कारण दत्त जयंतीच्या दिवशी उपवास असतो. तर आपण दुसऱ्या दिवशी उद्यापन करा. उद्यापन कसं करायचं तर पाच डिसेंबर रोजी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान आटोपून पूजा वगैरे करून घ्या आणि त्यानंतर या संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, मनोमन दत्त महाराजांचे स्वामी महाराजांचे ध्यान करायचं, दर्शन घ्यायचं. या दिवशी आपल्याला विशिष्ट नैवेद्य दाखवायचा असतो. त्यामध्ये प्रामुख्याने पुरणपोळीचा नैवेद्य आणि दत्त महाराजांची आवडती घेवड्याची शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये असावी. शक्य झाल्यास अवश्य समावेश करा. पाच नैवेद्य आपल्याला दाखवायचे असतात. पहिला नैवेद्य दत्त महाराजांना, नंतर स्वामी महाराजांना, तिसरा कुलदेवतेला, चौथा गुरुचरित्राला च्या पोथीला आणि त्या पोथीचा नैवेद्य आणि पाचवा नैवेद्य आहे गाईचा. गाईचा नैवेद्य, यातील गाईचा नैवेद्य गाईला अर्पण करा. बाकी जे नैवेद्य असतात, आपली आरती असते, त्यानंतर वे झाल्यानंतर हे नैवेद्य प्रसाद म्हणून आपण घरात खावेत, बाहेर कोणाला देऊ नका. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती करायची असते. आरत्यांमध्ये प्रामुख्याने गणपती बाप्पा, देवीची आरती, दत्त महाराजांची, स्वामींची आणि गुरुचरित्राच्या पोथीची आरती अवश्य म्हणावी. अशा या दिवशी जर आपल्याला शक्य झाल्यास तर एखादं जोडपं, सवाशीण असं जेवू घालावं, ओटी भरावी, मान सन्मान करावा, दक्षिणा द्यावी, शक्य झाल्यास दान करा. समजा जोडप्याला जेवण घा जेवू घातलं पण जोडपं नाही मिळालं तर शिधा बाजूला काढायचा, त्या शिध्याचं पूजन करायचं. शिधा म्हणजे काय तर जे आपण पुरणपोळीसाठी जे वस्तू वापरतो, डाळ, गूळ, लसूण, खोबरं, चटणी, मीठ, मीठ तर नाही देत पण इतर गोष्टी ज्या लागणाऱ्या आहेत पुरणपोळीसाठी ते पीठ, ते सगळं एकत्र करून त्याला शिदा म्हणतात. तो तुम्ही देऊ शकता. एखाद्या गरजू तांदूळ गरजू व्यक्तीला दिलं तरी चालेल. तुमच्या घराच्या आजूबाजूला दत्त महाराजांचे कुठे मंदिर असेल तर त्या दत्त मंदिरामध्येही तुम्ही अर्पण करू शकता, देऊ शकता. तुमच्या ओळखीने किंवा कोणी गुरुजी असतील, ब्राह्मण असतील तर त्यांनाही हा शिदा देऊ शकता. तुमच्या आजूबाजूला राहत असतील तर त्यांनासुद्धा हा तुम्ही शिदा दिला तरी चालू शकतं. याप्रमाणे साधं सोपं उद्यापन करायचं आहे. तसंच भिकारी असतील त्यांना तृप्त करा, किंवा कारण दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या वेशात येऊन आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतात हे सांगू शकत नाही. मनोभावे जर आपण पारायण केलं, काही ना काही अनुभूती आपल्याला नक्कीच येते, आल्याशिवाय राहणारच नाही. आणि असा काही अनुभव आपल्याला आला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून हा अनुभव वाचून इतर जे दत्तभक्त असतील त्यांना देखील हे पारायण करण्याची प्रेरणा मिळेल. आणि अशा पद्धतीने विधिवत उद्यापन करा. तर हा ही माहिती तुम्हाला आवडली असेल, आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. श्री Gurudev Datta महाराज की जय.